प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मंदिर समितीने <clears throat> विवाह सोहळ्यासंबंधी आम्हाला सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेप्रमाणे मागच्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी काढून अगदी चांगल्या प्रकारे सुसज्ज असं विवाह सोहळा करण्यास सूचना केल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही उद्या दुपारी ठीक बारा वाजता पांडुरंग व रुक्मिणीचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. त्या सोहळ्यासाठी मंदिर समितीनं रोषणाई असेल, तुमची फुलाची सजावट असेल किंवा प्रसादाची सोय असेल, ह्या सर्व गोष्टी मंदिर समितीने बारकाईने बघून त्यांची सुव्यवस्था केलेली आहे. मी वऱ्हाडी मंडळींना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या विवाह सोहळा प्रसंगी उपस्थित राहून अक्षता टाकण्याचं काम करावं आणि तदनंतर मंदिर समितीनं महाप्रसादाची व्यवस्था तुकाराम भवन येथे केलेली आहे. त्या प्रसादाची आस्वाद घेऊन संध्याकाळी सहा वाजता रुक्मिणी व पांडुरंगाची शोभायात्रा निघते प्रतिवर्षाप्रमाणे, त्या शोभायात्रेमध्ये सहभाग नोंदवून त्या शोभायात्रेची शोभा वाढावी ही मी विनंती करतो.